आता याच्यानंतरचं काम मुंबई आणि पुण्यात आहे पुण्यामध्ये काही अधिकाऱ्यांच्या विरोध बैठक मी लावली आणि जे प्रश्न लोकांनी दिले त्यासंबंधीची चर्चा मी चर्चा करणारे आणि याच्यानंतर मी मुख्यमंत्र्यांना एक पत्र वाचवले त्या पत्रामध्ये जाणारी हे साई सुरंदरनी योजना या दोन अत्यंत महत्त्वाच्या आणि दुष्काळी भागाला काही ना काहीतरी न्याय देणाऱ्या अशा योजना आहेत आणि त्याला मान्यता देऊन फार वर्ष आहे त्यांची मान्यता दोन्ही माझ्या सैनिक आहे माझ्या चौपस्थितीची झाली तर मी राज्यात होतो पण त्याच्यामध्ये काही ठिकाणी दुरुस्तीची गरज आहे काही ठिकाणी एक्सपान्शन करायची गरज आहे काही ठिकाणी वीज बांधण्याच्या संबंधीचे प्रश्न आहेत याच्यात काही वृष्टी धोरणाच्या आहेत आणि धोरणाच्या ज्या वृष्टी आहेत त्याचा निकाल हा राज्य सरकारच्या पातळी होतो आणि म्हणून मी मुख्यमंत्र्यांना खर्च पचवले की यासंबंधीची बैठक घ्या त्या खर्चाची फरज दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पाचवली आणि मुख्यमंत्री ठरवतील त्या दिवशी त्यांच्या अधिकाऱ्यांच्यासह ही बैठक मुंबईला लावावी अशी माझी विनंती आहे मी टेलिफोनवरून त्यांच्याशी वळणार आहे आणि उद्या गेल्यास त्या बैठकीच्या नंतर या दौऱ्यात जे जे काही माझ्या कानावर आलं मग ते हृदंडचं असेल सुरेंद्र तालुक्यातील फळसा फार आहेत इंदाफुलचे आहेत वारावंशीचे आहेत दवंचे आहेत त्याच भागाचे कामुख्याणं जे काही इश्यूज आहेत ते त्यांच्यासमोर मांडले जातील आणि त्यातनं काहीतरी अनुकूल निर्णय घ्यायचा प्रयत्न हा माग्या तर या हो या सगळ्या गोष्टी स्वस्त झाल्या आता हा पाण्याचा फस आहे त्याचा दुसरा एक प्रश्न हा ठिकठिकाणी खुला आला आणि तो म्हणजे लोकांनी जोर धंदा म्हणून दुधाचा धंदा केला आणि दुधाची जी काही किंमत आहे त्याच्यामध्ये आजचा सारा आणि बाकीच्या सुविधा दोन द्याव जातात त्याचा येणारा खर्च आणि सरकारची मिळाली किंमत याचा काही वेळ बसत नाही અને મન પાચ રૂપિયા જરૂર વાળવલાઈ અહીર સરકાર વતીને કે માણસ ઠીકઠિકાની લાગી કે જાહેર જણ રક્કમ આમ મેળવી તો ત્યાં મુખ્યમંત્ર ખાતરી કે પાંચ રૂપિયાના દુધાની કિંમત વાળવ દોકં હા એક જોર ધંધો તો ખે 私たしが、あなたは、死ぬ、死ぬわりにも、もう、じね、ンちゃんと、あなたは、絶対、あげる、は、わざと、なら、い、ちは、わざと、私たちが、私たが、こう、安して、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、いたち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たや私たち、私たち、私たち、私たち、私たち、私かち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私ち、私たち、私たち、ち、私たち、 じゃちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たち पुरंदर असेल वारामती असेल त्याच्यानंतर घुमज असेल दौंड असेल इंदाखूल असेल या निमित्तानं एक लोकांचं काही सुखदुःख आहे ते जाणून घ्यायची संधी झाली आता उद्याच्याला असा हा शेवटचा दिवस आणि हा संसार विद्यार्थ्याला अधिकाऱ्यांची आणि फार दिसू तो फारवा कन्फर्म नाही किंवा म्हणजे मुख्यमंत्र्यांची बचत ही झाली किंवा मी महाराष्ट्राच्या इतर निर्णय जाणार माझा प्रयत्न आहे कामचं सेशन आता सुरू होईल हे संस्थ ही राज्याच्या जवळपास ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमच्या मी चौर्स जागा आम्ही लढणार आहोत त्या त्या ठिकाणी जाऊन इतर सरकारांशी लोकांशी सुसंवाद साधावा हा माझा प्रयत्न राहील इंडियाच्या अनेक जागा निवडून आल्या आता विरोधी नेता कोण असतात असं की अमसर फादर यांचं सिस्टम हे सव्वीस का सत्तावीस वर्ष सुरू होते तर त्यावेळेस आम्ही स्वामी काही चर्चा केली म्हणजे काही झालं तर लोकसभेचा प्रश्न असेल तर लोकसभेमध्ये ज्या जागा ज्यांच्या आहेत त्यांना हे फळ द्यावं असेल यापूर्वी आमची चर्चा झाली होती आत्ता ज्या जागा काँग्रेसच्या आहेत आणि त्यामुळे काँग्रेस पक्ष ठरेल की कोणाला करायचं आणि काँग्रेस पक्ष ठरेल त्याला आम्हाला सगळ्यांची समर्थी त्यांना घ्यावी लागेल पण आम्ही तत्वच एकदा मान्य केलं की ज्यांच्या ज्या जागा त्यांना हे फळ त्यामुळे हा काँग्रेस विचार आहे लोकसभा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष एक विषय आहे

राष्ट्रीय स्वयंसेवक संघांनीची बैठक झाली त्यांच्यामध्ये असा निकष आलेला आहे की फार मोठा पराभव त्यांना पत्करावा लागला म्हणून आता राज्यातील गणित जी जुळवणे जुळवण्याकरता प्रयत्न केले जात <slut गुण> आहेत आणि एका बाजूला शेतकरी आणि सर्वसामान्य वर्ग जी मोठी आश्वासनं दिली जात होती याला मोदीला टाळून महाविकास आघाडीकडे दुखताना दिसत आम्हाला असं दिसतं महाराष्ट्रातून महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा की भाजप आणि मोदी सरकार यांच्याबद्दल लोकांच्या विश्वासाला ठराव असतो मोदी साहेब सतत सांगत होता सांगत होते की मोदींची गॅझरे त्या गॅलरेंटीवर असा लोकांचा विश्वासना ही या निवडणुकीमध्ये दिसतं दुसरं असं राज्यात ओबीसी आंदोलन जोर धरतं जसं धरांगीचं आंदोलन झालं त्याला काउंटर मनोंका विशेष करून मराठवाड्यामध्ये याचा एकच आहे केंद्र सरकारने त्याचा खुलासा घ्यायला पाहिजे काही ठिकाणी कायद्यात बदल करावा लागेल काही ठिकाणी केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं धोरण याच्यात बदल करावा लागेल या दोन्ही लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या संबंधी मार्ग काढायला सरकारने विशेषतः केंद्र सरकारने पुढाकार घ्यायची गरज आहे एका मर्यादेच्या बाहेर आंदोलन न जाईल याची काळजी घ्यावी पण त्याचा एक सामाजिक तणाव हा निर्माण न होईल याची काळजी घेणं ही सगळ्यांची जबाबदारी आम्हीचं राजकारण अनिश्चित नाही पण

काही संपर्क त्यांच्याकडनं या निमित्ताने राज्यामध्ये ओबीसीचं खूप मोठं अनरेस्ट आहे म्हणजे त्यांना असं वाटतं की कुठल्याच पक्ष आमच्याकडे लक्ष देत नाही लोकसभेत ठरवून जागा पाडल्या गेल्या असं असे विशेष करून मराठवाड्यात ते चित्र दिसलं म्हणजे जरा आंदोलन इफेक्ट असेल किंवा आणखीन की या सामाजिक सगळ्यांना राज्य आणि केंद्र सरकारने आणि ते करायचं असेल तर केंद्र सरकारने या दुन्ही बाजूच्या प्रशासनात लक्ष घातलं पाहिजे आणि याला सुरूशा लोकांतर्फ दिलं पाहिजे आम्हा लोकांचा हा अभ्रह राहील दिल्लीमध्ये कागदामध्ये सुद्धा या संबंधीची भूमिका या कुणी मांडली होती सुफ्याने मांडली होती यावेळीसुद्धा आम्ही बाकीच्या विरोधी पक्षाच्या लोकांशी बोलू आणि एक सामूहिक काही भूमिका त्याची त्या ठिकाणी त्याची आम्ही काळजी घेतो घेऊ आम्ही ग्रामीण भागात बारामती याच्यात फिरतो परंतु आता युवक वर्ग मोठ्या प्रमाणात दिसतोय आणि ते पण दादा नावा दा ती मागणी करताय हे काही कर निर्णय इथे घ्यायचे निर्णय तर खर्शाचे निर्णयची वैसे घ्यायला जाते आम्ही अजून विधानसभेच्या निवडणुकीच्यासाठी जी काही वेळ नवीन जी वेळ तयारी असते ती केलेली तयारी त्या काही लोकसभेला लोकसभेला तुम्ही चांगले जागा आल्या महाविकास आघाडीला चांगल्या महाराष्ट्र नवीन चित्र मिळालं काय अशा गोष्टी होत्या की जेणेकरून या अचानक जागा वाढल्या नाही गॅजनशी खची निघाली सरळ सरळ हे असं करणे आहे ज्या काही त्यांनी आश्वासने दिली होती की गेल्या फारसा वर्षात पाहिली नाही या निष्कर्षाची लोक आली आणि लोकांना बदल हवा सर so, दरांडे म्हणतात की मला ओबीसी मराठा समाजाला आरक्षण पाहिजे इज इथ पॉसिबल तुम्ही दरांडीने भेटायला गे गेला आंदोलन जाणार आहात कारण काही डिमांड होते की त्यावेळेस मराठा समाजाला पाय घर टाकत विरोधक राजकारण ओबीसी कडे काय दुर्लक्ष केलं जातं सुचला नाही तेच मान्य नाही म्हणून हे जे महाराष्ट्र म्हणलं की केंद्र सरकारने पुढाकार घेऊन सामाजिक ऐक्य कसं नाही तणाव कसा राहणार नाही त्या दृष्टीने जसं की केंद्र सरकारचा अधिकार आहे घटनात्मक दुरुस्तीचा त्या विषय तिथं आहे एकदा त्यांनी काय करतात ते बघूया त्यांनी हॉझिटिव्हावलं तर मला सांगितलं आम्ही राष्ट्र आणणार नाही सामाजिक तणाव कमी करायला आमचं सहफाय जाईल पण त्यांनी काहीच केलं नाही तर सगळ्या राजकीय भाषांना एकत्र करून एकत्र करून एकत्र निर्णय घेऊन बारामती तालुक्याच्या दौऱ्यात ज्या ठिकाणी असं सांगताय की तीन महिन्यात सरकारी नाही केलं तर आपलं सरकारी त्यावेळेस आपण कसं आणायचं जर कस काम कसं होत नाही तेच दुकाय कसं चित्र बघता तुम्ही महाराष्ट्राचा आगामी तीन महिन्यातलं

एकशे पंचावन्न मतदारसंघामध्ये आम्हा लोकांचा विजय झालेला आहे दोनशे अठ्ठ्याऐंशीची विधानसभा त्याचे एकशे पंचावन्न लोक मतदारसंघात विरोधकांना भवत होतं याचा अर्थ म्हणजे त्याला विधानसभेत लोकांचा मूळ काय हा स्पष्ट होतो त्या दृष्टीनं फावले चाचणी आमची जबाबदारी हे की सध्या दोन दिवशी सारख्या दिसत एक व्यक्तिगत आले आणि दुसरं ॲक्सिडेंट या ॲक्सिडेंटची सुद्धा संख्या फार वाढली म्हणजे आणि याचा राज्य सरकार अर्ज आणि सुरु आणि जे ॲक्सिडेंट होतात त्या संदर्भातील एक नियंत्रण ट्रॅफिकवर स्पीडवर वगैरे हवं या सगळ्या गोष्टीच्यामध्ये दुर्लक्षित केलेले त्याची किंमत दुर्दैवाने जायला आहे त्याला दिसतंय मी काही त्याच्या खोलात गेले नाही पण त्याला विरोध करणारे लोक ते उद्देशच विरोध करणार नाही त्याला काही कारण असेल त्याच्या खोला जाऊन या

हा कमी करण्याची काळजी घ्यावी त्यासाठी केंद्रात अर्ज आमची वेळ एकशे बावन्न दिवसात एकशे त्रेचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या थँक्यू मी सर काही आहे का